नमस्कार. आता रागिणी ही पारितोषच्या घरी आलेली असते, पारितोषच्या बाळाला किडनॅप करायला, तिथून गायब करायला. कारण मुळात ते बाळ पारितोषचं नसतं, ते बाळ भूमी आणि आकाशचं असतं, म्हणून तिला ते किडनॅप करायचं असतं, म्हणून ती आलेली असते. आणि शेवटी पारितोष तिला रंगेहात पकडतो. आता रागिणी घाबरते, लगेच पारितोष जाऊन तिला पकडतो आणि म्हणतो, ए थांब, कुठे निघालीस, कोण आहेस तू? आणि बघतो तर काय, त्याच्या पायाखालची जमीन सरकते. कारण ती बाई म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून आकाशची आत्या रागिणी पटवर्धन असते. आता मात्र पारितोषच्या पायाखालची जमीन सरकते. तो खूपच हादरतो. तो म्हणतो, आत्या आत्या तुम्ही इथे काय करताय आणि तुम्ही बाळाला का पळवून नेताय? तेव्हा रागिणी काहीच बोलत नाही. रागिणी तरीसुद्धा पळायचा प्रयत्न करते. पारितोष जाऊन तिला पकडतो आणि म्हणतो, सांगा सांगा तुम्ही माझ्या बाळाला का पळवून नेताय, का किडनॅप करताय सांगा. रागिणी एकही शब्द तोंडातून काढायला तयार नसते. रागिणी आता खूप घाबरलेली असते. पारितोष म्हणतो, तुम्ही आता असं ऐकणार नाही आणि तुम्ही मला असं काहीही सांगणार नाही, मी आता पोलिसांच्याच ताब्यात तुम्हाला देतो. म्हणून तो पोलिसांना फोन लावतो. तेव्हा पोलीस तिथे येतात आणि रागिणीला घेऊन जातात. पारितोष म्हणतो, हे बघा साहेब, काहीही करा पण यांच्याकडून सत्य वधवून घ्या, कारण ह्या माझ्या बाळाला किडनॅप का करत होत्या हे मला कळलंच पाहिजे. आता पोलीस रागिणीला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन जातात आणि तिथे ज्या पोलीस महिला कर्मचारी असतात त्या रागिणीला चांगल्याच तुडतुड तुडवतात आणि तिच्याकडून शेवटी सत्य वधवून घेतात. आता थर्ड डिग्री वापरल्यामुळे रागिणी चांगलं सगळं सत्य ओकते. आता पोलीस लगेच पारितोषला बोलावून घेतात. पारितोष येतो आणि पोलीस सगळं सांगतात. रागिणीने जे काही सत्य ओकलंय ते पारितोषला सांगतात. पारितोषच्या पायाखालची जमीन सरकते. पारितोष म्हणतो, म्हणजे हे बाळ आकाशभूमीचं आहे तर. आता पारितोषला मोठं टेन्शन आलेलं असतं, आता हे बाळ मला आकाशभूमीला द्यावं लागेल, कारण ते माझे दोघंही चांगले मित्र आहेत आणि भूमीची अवस्था मी बघितली आहे. जर त्यांना हे बाळ दिलं तर ते खूपच खुश होतील आणि मुलाला असं आईपासून दूर करू नये. आणि जर मी त्यांना हे बाळ दिलं तर इकडे अबोली, माझ्या अबोलीला वाईट वाटेल, काय करू मी? अशा द्विधा मनस्थितीत पारितोष असतो. तो विचार करत असतो की आता मी काय करू, कोणाला बाळ देऊ, जिचं बाळ आहे, जी माझी मैत्रीण आहे त्या भूमीला देऊ की जिने आता दत्तक घेतलंय त्या माझ्या बायकोला अबोलीला देऊ, काय करू, कोणाला बाळ देऊ असा तो विचार करत असतो. तेवढ्यात पोलीस म्हणतात, काय झालं पारितोष साहेब, हे बाळ तर आकाश महाजन यांचं आहे, त्यांनाच द्यावं लागणार. तेव्हा पारितोष म्हणतो, हो आपण त्यांनाच बाळ देऊया, कारण त्यांचं बाळ त्यांनाच भेटलं पाहिजे. आणि पोलीस स्टेशनमधून लगेच आकाशला फोन जातो. आकाश फोन उचलतो आणि म्हणतात की इकडे पोलीस स्टेशनला या. आता आकाश हा पोलीस स्टेशनला येतो आणि रागिणीला अटक झालेली बघून त्याला धक्काच बसतो. तो म्हणतो, आत्या आत्याला का अटक केली आहे, काय झालं? आणि तिथे पारितोष सुद्धा असतो. आता पारितोष घडलेला प्रकार आकाशला सांगतो. आकाशला मोठा धक्काच बसतो. आकाश म्हणतो, कुठे आहे ते माझं बाळ, आता माझं बाळ कुठे आहे? तेव्हा पारितोष म्हणतो, माझ्या घरी आहे. आकाश म्हणतो, चल पारितोष, आत्ताच्या आत्ता आपण ते बाळ घेऊया आणि भूमीला मी नेऊन देतो. भूमीला कळलंच पाहिजे की तिचं बाळ जिवंत आहे. तिला माहीतच होतं, पण आता सगळ्यांना, आजीला, घरातल्या सगळ्यांना कळलं पाहिजे भूमीचं बाळ जिवंत आहे. आणि पोलिसांना सांगतो, या बाईला सोडू नका, ही ना माणूस घे म्हणून घेण्याच्या लायकीची नाहीये. आता रागिणीला शेवटी तिच्या पापाची शिक्षा मिळालेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.